शीरा आपला तयार झाला मस्त. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी शीरा करणार आहे. रवा घेतला आहे बघा, एक मध्यम आकाराची वाटी, एक वाटी रवा घेतला आहे. पण मी साखर नाही घालणार आहे, गुळाचा शीरा करणार आहे. हे बघा, अर्धी वाटी गूळ घेतला आहे. जास्त गोड नाही करणार आहे मी. आपल्याला जर जास्त गोड आवडत असलं तर आपण जास्त पण घालू शकतो, पण मी कमी गोड करणार आहे. हे बघा, थोडे काजू बदाम मनुके घेतलेत. रवा भाजायला घेते. तूप घालते दोन चमचे. रवा भाजून घेते छान. रवा जरा थोडासा जाडसर आहे माझा, अगदी बारीक नाही आहे, त्यामुळे चांगला भाजून घ्यावा लागेल. मी दूध पण गरम करून घेतले. रवा भाजला बघा. आता मी त्यात तो गूळ घालते. गॅस बारीक करून एकसारखा हलवून घ्यायचा. आपण साखर घालताना आधीच दूध वगैरे घालतो, पण गूळ घालायचा आहे तर मी काही घालत नाही आधीच. आधी गूळ चांगला वितळवून घेते त्यात. काजू बदाम पण त्यातच घालून घेतले. थोडे खोबऱ्याचे काप आहेत. दूध घालते मी आता. बघा, हे हलवत हलवत मी एक कणभर पिवळा रंग घालणार आहे, त्याने अजून छान दिसतं. थोडंसं दूध घालून हे चांगला वाफवला बघा शिरा. आता मी झाकण ठेवून देते एक दोन मिनटं. पिवळा रंग घातला त्यामुळे अजून छान दिसतो. गॅस बंद करते. झाला शिरा बघा. झाकण ठेवून देते एक दोन मिनटं. गॅस बंद केला आहे. मस्त असा वाफवला बघा शिरा, मऊ लुसलुशीत छान. साखर न वापरता गूळ वापरलाय मी. कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील. मस्त असा गुळाचा शिरा.